आता I P L म्हटलं की काही नावं हमखास चर्चेत येतातच. आता खेळाडूंच्या बाबतीत बोलायचं झालं तर नवीन खेळाडूंसोबत विराट, धोनी, rohit sharma ही नावं तर असतातच, पण त्याचबरोबर दरवर्षी I P एलच्या सीझनमध्ये काही वेगळी नावं पण चर्चेत येतात. अगदी I P एलचे सुरुवातीचे दिवस आठवा. तुम्ही जर खरंच क्रिकेटप्रेमी असाल आणि I P एलचे सगळे सीझन पाहिले असतील तर गायत्री रेड्डी हे नाव तुम्हाला आठवतच असेल. हैदराबाद फ्रँचायझी संघ जेव्हा डेक्कन चार्जर्सच्या नावाने ओळखला जायचा त्यावेळी हा चेहरा नेहमी चर्चेत असायचा. आता असाच एक चेहरा गेल्या काही सीझन पासून चर्चेत आहे. ती व्यक्ती म्हणजे kavya maran. पण I P एलच्याच वेळी नेहमी चर्चेत असणारी kavya maran नक्की आहे तरी कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. indian premier league अर्थात I P L म्हणजे सगळ्यांच्याच अगदी जिव्हाळ्याचा विषय. अगदी दोन हजार आठ साली I P L सुरू झाली तेव्हापासून यंदाच्या अठराव्या सीझनपर्यंत या लीगची क्रेज वाढतच चालली आहे. याच I P एलमध्ये मागच्या काही सीझनपासून एक चेहरा सतत लाईमलाईटमध्ये येतोय. अगदी टीव्ही स्क्रीनवर आणि सोशल मीडियावर सुद्धा याच चेहऱ्याची चर्चा रंगताना दिसतेय. खास करून जेव्हा जेव्हा सनरायझर्स हैदराबादच्या मॅचेस होतात तेव्हा तर हा चेहरा खूपच चर्चेत असतो. ही व्यक्ती म्हणजे सनरायझर्स हैदराबाद या संघाची मालकीण kavya maran. सनरायझर्स हैदराबादचा संघ जिंकल्यावर आनंदाने अक्षरशः उड्या मारणारी, संघ हरल्यावर हळवी होऊन रडणारी, कायम टीम सोबत दिसणारी आणि सतत आपल्या टीमला चांगलं खेळण्यासाठी प्रोत्साहन देणारी काव्या दरवर्षी चर्चेचा विषय ठरतेच. ब्युटी विथ ब्रेन अशी तिची ओळख आहे. पण असं असलं तरी अनेकांना तिच्याबद्दल फारशा काही गोष्टी माहिती नाहीत. तर सनरायझर्स हैदराबाद टीमच्या प्रत्येक मॅच दरम्यान टीमची जर्सी घालून काव्या स्टेडियममध्ये उपस्थित असते. आजवर तिचे अनेक व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. अनेकांनी तिला मिस्ट्री गर्ल असं नाव सुद्धा दिलं. मात्र काव्या कोणी मिस्ट्री गर्ल नसून तिचं कुटुंब उद्योग जगतातील एक मोठं नाव आहे. काव्या ही सनरायझर्स हैदराबाद टीमची सीईओ आणि मालकीण आहे. काव्याचे वडील आणि हैदराबाद संघाचे मालक kalanithi maran हे भारतातील सर्वात मोठ्या मीडिया समूहांपैकी एक असलेल्या सन ग्रुपचे अध्यक्ष आणि संस्थापक आहेत. ते अनेक T V channel, newspaper, magazine, F M radio stations, D T H सेवा, प्रोडक्शन हाऊस या सगळ्याचे मालक आहेत. याच kalanithi maran यांची मुलगी असलेल्या काव्याचा जन्म सहा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव साली तमिळनाडूतील चेन्नईमध्ये झाला. काव्या मारनचं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण चेन्नईमध्ये झालं. त्यानंतर ती उच्च शिक्षणासाठी परदेशात गेली. तिथे ब्रिटनमधल्या Leonard and Stern school of बिझनेसमधून एम बी एचं शिक्षण तिने पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण केल्यानंतर काव्या भारतात परतली आणि ती सन टीव्ही नेटवर्कमध्ये सहभागी झाली. काव्या दोन हजार सतरा पासून सन टीव्ही ग्रुपच्या डिजिटल मार्केटिंगमध्ये कार्यरत आहे. काव्या सन नेटवर्कच्या O T T platform सन नेक्स्टची प्रमुख आहे. सन म्युझिक आणि सन नेटवर्कच्या एफ एम चॅनलची सुद्धा जबाबदारी तिच्याकडेच आहे. दोन हजार एकोणीस मध्ये सन टीव्ही नेटवर्कच्या डायरेक्टर्स पॅनलमध्ये काव्या मारनचा समावेश करण्यात आला. काव्याला क्रिकेटची प्रचंड आवड आहे. I P L मधल्या खेळाडूंच्या लिलावात सुद्धा ती सक्रियपणे सहभागी होत असते. या लिलावातच तिचं क्रिकेटमधलं ज्ञान आणि अभ्यास स्पष्ट दिसतो.
आता मारन कुटुंब राजकारणातही सक्रिय. काव्याचे आजोबा मुरासोली मारन हे माजी केंद्रीय वाणिज्य मंत्री होते, तर तिचे काका दयानिधी मारन हे सुद्धा केंद्रीय मंत्री होते. माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार काव्याचं नेटवर्थ अंदाजे चारशे नऊ कोटी रुपये इतकं आहे. सध्या काव्याच्या रिलेशनशिप स्टेटस बाबत सुद्धा तुफान चर्चा रंगताना दिसत आहेत. काव्याचं नाव भारतातील सर्वात श्रीमंत संगीतकारासोबत जोडलं जात आहे. हा संगीतकार म्हणजे अनिरुद्ध रविचंदर. मात्र संगीतकार अनिरुद्ध रविचंदरच्या टीमने ते दोघं एकमेकांचे चांगले मित्र असून या सगळ्या अफवा असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे सोशल मीडियावर मिस्ट्री गर्ल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काव्या मारनची ही गोष्ट तुम्हाला माहिती होती का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.